नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण स्लीप कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथं मी डबल फोल्ड कापड केलेला आहे आणि बंद बाजू आपल्याकडे आणि ओपन बाजू पलीकडे ठेवलेली आहे. तर अगोदर मी गळा घेतलेला आहे तीन इंच पसरून आणि शोल्डर घेतलेला आहे मी साडेतीन साडेपाच इंच आणि त्यानंतर मुंडा घेते मी साडेसहा इंच, कारण शिवल्यानंतर परत थोडासा मोठा होतो, कारण आपण शिवल्यानंतर फोल्ड करणार आहोत. आणि गळा मी साडे गळा पण मी साडेसहा इंच घेणार आहे, कारण गळा स्लीपचा मोठाच असतो, आतमध्ये येते त्यामुळे. तर तीन इंच प परत खाली पण तीन इंच पसरून घेणार आहे मी आणि त्यानंतर मग मी गोल आकार देऊन घेणार आहे. स्लीपचा गोलच आकार असतो किंवा तुम्ही व्ही आकार पण करू शकता. त्यानंतर मग छाती आहे चाळीस इंच, तर चाळीसचा आपण चौथा भाग घेणार आहोत दहा इंच आणि एक इंच किंवा दीड इंच तुम्ही शिलाई मार्जिनसाठी ठेवू शकता. तर आता त्यानंतर मग आपण एक इंच मुंड्याच्या बाजूला एक इंच बाजू बाहेरच्या बाजूने ठेवून गोल आकार देऊन घ्यायचा आणि गोल आकार दिल्यानंतर आता आपण कट खाली जे हाताच्या बाजूचा कट असतो तो कटकडे येणार आहोत. तर इथं बारा इंच कट ठेवायचा, कारण आपण स्लीपची उंची कमीच ठेवलेली आहे. तर बारा इंच कट ठेवल्यानंतर आपण परत येणार आहोत कम सीट घेर सीट घेरा सीट सीट घेरासाठी. तर सीट घेर आहे बेचाळीस, तर बेचाळीसचा चौथा परत आपण घेणार आहोत साडेदहा आणि त्यानंतर हाताच्या बाजूचा जो कट असतो त्याचा मध्य काढून बार बाराचा मध्य सहा ही का काढायचा. आणि कंबर आहे आपली, तर कंबर आहे छत्तीस इंच, तर छत्तीसचा चौथा आहे नऊ इंच, तर नऊ इंचावर एक खूण करून आपण टिक करून एक सव्वा सव्वा इंच बाहेरच्या बाजूला मार्जिन ठेवून आपण टिक करून ठेवली. आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर कटिंग करून घेते मी आणि उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर इथं मी सीट घेरापर्यंतच उंची ठेवलेली आहे. तुम्ही इथं लॉंग पण अशीच फक्त उंची वाढवून लॉंग करू शकता. तर आता इथं कट करून घेते मी. सव्वा सव्वा इंचावरती बाहेरच्या बाजूनी कट करायचं आणि ही जी आतल्या बाजूची जी आहे ना ती फिटिंगची लाईन आहे. तर आता इथं ही फिटिंगच्या लाईनपाशी मी टक्स मारून घेते ताकी फिटिंग करताना पटकीने ध्यानात यावं म्हणून. तर आता ही आता इथं मी अर्धा इंच वरती देऊन कट करून घेते गोल आकार येण्यासाठी. तर आता इथं झालंय, कट करून झालंय, लगेच मी शिवून घेणार आहे, कारण परत म्हणलं की उशीर होतो. तर आता आपण शिवून शिवायला चला.
तर आता सगळ्यात अगोदर आपण उघडून घेऊ कापड आणि एकमेकावर मागचा आणि पुढचा भाग दोन्ही टाकून शोल्डर सगळ्यात अगोदर शोल्डर शिवून घ्यायचा. तर शोल्डरला डबल टिप टाकून घ्यायची दोन्ही बाजूनी पण. तर आता मी इथं डबल बा टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण अर्धा इंच अगोदर आणि नंतर अर्धा इंच असं करून आपण फोल्ड करून टिप टाकून घ्यायची दोन्ही पण बाजूनी. तर कापड कॉटनचं असल्यामुळे मस्त छान असं शिवायला येतं. तर तुम्ही नवीन असाल तर हळूहळू हळूहळू शिवून बघा, लक्षात पटकीने येतो. तर मला सवय असल्यामुळे मला एकदम फास्ट जमतं. तर आता मी इकडची एक बाजू झालेली आहे, सेम तशीच आपण दुसरी पण बाजू शिवून घ्यायची. तर दुसरी पण शिवून घ्या झालेली आहे माझी. आता गळा पण आपण सेम तसाच करून घ्यायचा. अगोदर एकदा मो मोडायचं आणि परत एकदा मोडून घेऊ शिवून घ्यायचं. उलटं धरायचं कापड परंतु. तर इथं गळ्याच्या थोडं साईडला थोडंसं कॉर्नरला ना थोडंसं प्रॉब्लेम वाटतो शिवताना, हळूहळू शिवायचं म्हणजे व्यवस्थित येते. तर आता गळा पण माझा छान असा मस्त शिवून झालेला आहे. तर आता पूर्ण असा गळ्याचा आणि मुंड्याचा भाग शिवून झालेला आहे. आता आपण उलटा करून घ्यायचं आणि आतल्या बाजूने आपण फिटिंग करून घेणार आहोत. तर अगोदरच आपण फिटिंगचं माप टाकून घेतलेलं होतं. तर सेम इकडच्या बाजूला पण सेम इकडं केलंय तसंच आपण चॉकनी लाईन ड्रॉ करून घ्यायची दोन्ही बाजूनी आणि डबल डबल टिप टाकून घ्यायची अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती. इकडं पण मी सेम तसंच करणार आणि जिथं कट आहे तिथंपर्यंत थांबवायची मशीन आल्यानंतर आणि पक्की शिलाई करून घ्यायची आणि मशीन उचलायची. तर आता डबल टिप टाकून झालेली आहे माझी. आता यायचं आपण कटच्या खालच्या बाजूला कमरेच्या साईडला आणि तिथं पण सेम आपण मुंड्याचं गळ्याचं कसा शिलाई घेतली होती तशीच घ्यायची, पण थोडीशी एक्स्ट्रा घ्यायची, जास्त जरा मोठी घ्यायची. तर दुमडपट्टी मोठी घेतलेली आहे इथं आणि इथं कट आला ना तिथं अशी मशीन उचलायची आणि सेम पलीकडच्या बाजूनी कसं आपण शिलाई घेतली तशीच अलीकडच्या बाजूनी पण घ्यायची आणि शिलाई पक्की करायची, डबल मारायची शिलाई. तर इथं ध्यान देऊन बघा तुम्ही, लक्षात येतं. आणि सेम सेम एक सा इकडं जसं शिवलंय तसंच तिकडं पण शिवायचं. एकदम सोपी आहे, फक्त लक्ष देऊन बघा तुम्ही, लक्षात पटकीने येते, नवीन शिकणाऱ्याला पण येते. आणि सगळ्यात सोपं म्हटलं तर स्लीपच आहे शिवायला कापायला. तर आता दोन्ही माझ्या बाजू व्हायला लागलेल्या आहेत शिवून.
तर एकदम मस्त असं अर्धा तासातच माझं कटिंग आणि शिवून झालेलं आहे. तर पक्की शिलाई घ्यायची दोन्ही बाजूनी, सेम तसंच करायचं, इकड इकडं केलं तसंच. तर आता माझं पूर्ण शिवून झालेलं आहे. आता काय करायचं आपण, हे पूर्ण झाल्यानंतर मग आपण एक इथं आलं की आपण एकदम कॉर्नरवरती एका चारी बाजूनी कॉर्नरवरती शिलाई टाकून घ्यायची, सरळ मशीन पळवत घ्यायची, म्हणजे सफाई चांगली येते. सेम तशीच आणि सेम बरोबर आहे का बघायचं, थोडंसं असलं तर ॲडजस्ट करून घ्यायचं. तर आता माझं पूर्ण शिवून झालेली आहे, फक्त मी कॉर्नरची शिलाई मारून घेते. तर छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, आवडला तर लाईक करा आणि भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, thank you. Please like, share and subscribe. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे एकदम मस्त झालेली आहे स्लीव.